ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
उजनी धरण व वीर धरण महत्त्वाची अपडेट. प्रशासनाने केले नागरिकांना महत्त्वाचे आवाहन. पहा किती पाण्याचा विसर्ग आहे सुरू. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उजनी धरण व वीर धरण पाणलोट क्षेत्रात सतत सुरू असलेल्या पावसामुळे धरणे शंभर टक्के भरलेली आहेत. त्यामुळे धरणामधून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. उजनी धरणातून आज सायंकाळी पाच वाजता एक लाख पंचवीस हजार क्युसेकचा तर वीर धरणातून तेहतीस हजार सहाशे नऊ क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. संगम येथून दुपारी तीन वाजेपर्यंत एक लाख सदोतीस हजार आठशे साठ क्युसेक पाणी भीमा नदीत मिसळत असल्याने भीमा नदी पात्राच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. भीमा नदी पात्रातील वाढती पाणी पातळी लक्षात घेता नदीकाठच्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन पंढरपूरचे प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी केलेले आहे. मागील काही दिवसांपासून उजनी व वीर धरण क्षेत्रात परिसरात सततच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. नदीपात्रातील पाणी पातळीत वाढ झाल्याने दगडी पूल तसेच नदीवरील पिराची कुरोली, गुरसाळे, पंढरपूर, गोपाळपूर, मुंडेवाडी, पुळूज हे सहा बंधारे पाण्याखाली गेले आहेत. चंद्रभागा नदी पात्रात सध्या एकोणसाठ हजार दोनशे बावीस क्युसेक पाणी वाहत आहे. संगम येथून येणाऱ्या पाण्यामुळे चंद्रभागा नदी पात्रात रात्री आठ वाजल्यानंतर सुमारे एक लाख सदोतीस हजार क्युसेकने पाणी वाहणार आहे. भीमा नदीवरील पंढरपूर तालुक्यातील पिराची कुरोली, गुरसाळे, पंढरपूर, गोपाळपूर, मुंडेवाडी, पुळूज हे कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेल्याने बंधाऱ्यावरून होणारी वाहतूक बंद राहणार आहे. चंद्रभागा दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांना सतर्कता बाळगावी. नदीपात्रात कोणीही उतरू नये. स्थानिक ग्रामपंचायती, ग्रामसेवक, तलाठी, मंडलाधिकारी, पोलीस पाटील पूरस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. नागरिकांनी काळजी घ्यावी, प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहनही पंढरपूरचे प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी केलेले आहे.